Kankavali नगरपंचायतीमध्ये नवीन आघाडी पाहायला मिळते. कणकवलीमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र आल्या आहेत. शहर विकास आघाडीला शिवसेनेनं पाठिंबा दिलेला आहे. ठाकरेंच्या नेत्यांच्या अर्जासाठी शिंदेचे नेते हजर आहेत. नितेश राणेंना रोखण्यासाठी सर्वपक्षीय नेते एकत्र आलेले आहेत. Kankavali नगरपंचायत निवडणुकीमध्ये शहर विकास आघाडीला शिंदेच्या शिवसेनेनं पाठिंबा दिलेला आहे. शहर विकास आघाडीचे उमेदवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शिंदे शिवसेनेचे उपनेते संजय आंग्रे आणि माजी आमदार राजन तेली हजर होते. नितेश राणे यांना रोखण्यासाठी सर्वपक्षीय एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे आता नितेश राणे विरुद्ध Nilesh राणे आमने सामने येणार का याची चर्चा सुरू झालेली आहे. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी उमेश परब यांच्याकडे. उमेश, या आधी सुद्धा Uddhav Thackeray यांनी या संदर्भात तीव्र नाराजी व्यक्त केलेली होती, मात्र आता पुन्हा एकदा आपल्याला तशाच पद्धतीने चाकणमध्ये तिकडे एक वेगळं समीकरण खरं तर पाहायला मिळते. तिथे सहानुभूतीपूर्वक लढत आहे आणि म्हणून तिथे शिवसेनेनं पाठिंबा दिलेला आहे. मात्र इथे Kankavali नगरपंचायत निवडणुकीमध्ये शहर विकास आघाडीला शिंदेच्या शिवसेनेनंच पाठिंबा दिलेला आहे.
नक्कीच या ठिकाणी मागील अनेक दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या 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 युतीबाबत चर्चा सुरू होती. शिंदे गट आणि ठाकरे गट जे एकमेकांचे राजकीय शत्रू आहेत ते एकत्र येतील का याबाबत अनेक उलटसुलट चर्चा सुरू होत्या. त्यानंतर Uddhav Thackeray देखील या यावेळी नाराजी व्यक्त केली होती. त्यासोबतच इथले जे स्थानिक नेते आहेत म्हणजे माजी खासदार विनायक राऊत असतील, वैभव नाईक असतील, त्यांनी देखील ही युती होणार नाही, आम्ही शिंदे गट असेल किंवा जो सत्ताधारी पक्ष आहे त्यांना एकत्रित घेऊन कोणत्याही प्रकारची युती करणार नाही असं जाहीर केलं होतं. मात्र जे आता शहर विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत म्हणजे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर आहेत, त्यांनी एक राजकीय खेळी केली आहे. त्यांनी आपल्या आपल्या पक्षाच्या चिन्हावरती उमेदवारी न लढता त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी या नगरपंचायत निवडणुकीमध्ये सहभाग घेतला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी जे इथले स्थानिक नेते आहेत ते शिंदेच्या शिवसेनेचे, त्यांना विचारणा केली असता त्यांच्या म्हणण्यानुसार सगळी राजकीय पदत्राणं जी आहेत, जे राजकीय जी पदं आहेत ती सगळी बाजूला ठेवून आम्ही या ठिकाणी या शहर विकास आघाडीमध्ये सामील झालेलो आहोत. मात्र या ठिकाणी ही जी आता नवीन आघाडी जी शहर विकास आघाडीच्या नावानं या ठिकाणी स्थापन झालेली आहे ती नेमकी भाजपला रोखण्यासाठी झाली. त्याचबरोबर नितेश राणेंचा जो इथे गेली अनेक वर्ष ही नगरपंचायत राणेंच्या ताब्यात आहे आणि राणे राणेंच्या ताब्यात असलेली जी नगरपंचायत आहे त्या राणेंचा जर पराभव करायचा असेल किंवा भाजपला जर रोखायचं असेल तर एकत्रित येण्याशिवाय पर्याय नाही हे जाणूनच या ठिकाणी हे सर्व पक्षीय जे आहेत ते आज एकत्रित एकत्रित आलेले आहेत आणि त्यांनी अगदी या ठिकाणी शहर विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ते उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत संदेश पारकर यांना जाहीर पाठिंबा दिलेला पाहायला मिळतोय.
अगदी त्यामुळे या संदर्भात आता Uddhav Thackeray ची काय प्रतिक्रिया समोर येते हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद उमेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.